नमस्कार. मंदाना वडगाव रस्त्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाची अवैध दारू वाहतुकीवर कारवाई. पिकअप गाडीसह 16 लाखाचा मुद्देमाल जप्त, एकास केले जेरबंद. खेडदिगर येथील राज्य उत्पादन शुल्क सीमा तपासणी नाका या पथकाने शहाणा मंदाना रस्त्यावर वडगाव शहरातील अवैधपणे परराज्यातील मद्याची वाहतूक करताना पिकअप वाहनासह 16,06,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी माननीय डॉक्टर श्री विजय सूर्यवंशी साहेब, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, माननीय श्री सुनील चव्हाण साहेब, संचालक राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, माननीय डॉक्टर BH Tadvi साहेब, विभागीय उपायुक्त, नाशिक विभाग, नाशिक, सौ स्नेहा सराफ मॅडम, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या गुप्त बातमीनुसार शहाणा मंदाना रस्त्यावर वडगाव शिवार, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे महिंद्रा कंपनीची बोलेरो पिकअप चारचाकी वाहन क्रमांक MH 18 BJ 5819 सदर वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये रॉयल ब्ल्यू विस्की 750 मिली क्षमतेच्या एकूण 2640 बाटल्या म्हणजे 220 बॉक्स दिसून आले. तेथे वाहनासह आरोपी नामे रोहित राधेश्याम तिरमले, वय 23 वर्ष, राहणार संत गाडगेनगर, बोराडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे या आरोपीस इसमास अटक करण्यात आली असून पिकअप वाहनासह एकूण 16,06,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार मात्र फरार आहे. सदर कारवाई महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 अंतर्गत कलम 65 अ, ई, 80, 81, 83, 98(2) व 108 अन्वये करण्यात आले आहे. सदरची कारवाई DB Kodpe, प्रनिरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सीमा तपासणी नाका, खेडदिगर, HP Garte, दुय्यम निरीक्षक, RL Rajput, सहाय्यक दुय्यम निरीक्षक, जवान RN Pawara यांनी केली आहे. सदर गुन्ह्याच्या पुढील तपास DB Kodpe, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क सीमा तपासणी नाका, खेडदिगर, तालुका शहादा हे करीत आहेत. Satpuda 24साठी नितीन सावडे, शहादा.